हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आम्ही चाललो होतो अगदी स्पेशल कामासाठी, म्हणजे मतदानासाठी. तर आम्ही सगळ्यांनी, म्हणजे माझ्या मैत्रिणींनी, दादांनी, शिवमच्या बाबांनी, सगळ्यांनी मतदान केलं. तुम्हीसुद्धा केलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि परत येताना बघितलं तर खूप जास्ती प्रमाणात पावसाचं वातावरण झालेलं होतं, वारं सुटलेलं होतं, खूप जास्त प्रमाणात झाडंसुद्धा तुटली, वाराच खूप जोरात होता. तर बघू शकताय तुम्ही, काही ठिकाणी अशी जी सरळ झाडं होती, तुम्ही समोर बघू शकत असाल तर किती मोठं झाड वाढवलेलं असेल आणि ते वाऱ्यामुळे तुटून पडलं. त्यानंतर घरी आल्यानंतर शिवमची ॲक्टिव्हिटीज तुम्ही बघू शकताय.
ते उठले नाही का? ते मतदानाला जायचं ना. मग चला मग.
आ
आ
आ आ
आ.
4 वाजले म्हणून म्हटलं.
I I चप्पा
सप्पा.
बरं, विचार मतदानाला जायचं
बसू.
वा माशी चा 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 चा
थांबवलं.
काय?
ले ले S S S
काय काय ते काय? हं. दे मग.
आ C C S S इदा
काय?
S S दोई सई आ सा मास
चहा, चहा. दोनदा. चहा. भांडे धुवून टाक आता तेवढे.
ए, ती काय म्हणते?
शिवा. शिवा, भांडे भांडे धुवून टाक.
आ आ
असे धुवून भांडे ठेव.
आ
काय प्रॉब्लेम आहे, काय बनायचं?
ते म्हातारा.
तुला पण
<laughs>
तुला देते मी.
Sorry, sorry.
sorry, Sorry, तुम्हाला लागलं असेल तर सॉरी.
sorry मग सॉरी.
Mama.
ही पुचितो ना.
<laughs>
Eh, aduh.
दादाला
दादाला देऊ, दादाला देऊ.
ये दादाला दे, दादाला.
दादाला पुल्लेला रे.
Bye.
पट्टी दिली पट्टी. दादाच्या पुल्लेला रे.
मामा.
सर.
बाबा. बाबा.
आत्यांना वाजवलं तो काय खरंच करत नाही.
तो काय नाही करे तो नाही पूछी तो.
बाय.
बाय.
ऐ शिवम, ऐ तपासू राहिला. लय दुखू राहिलं.
हा दादी.
नको, असं दाबून दे शिवम.
शिवम, दाबून दे ना. हा बरोबर. हळूहळू. हम्म.
बोल.
माझे दादी माता शाई.
स्टार. उद्या उद्या.
साई.
सॉरी म्हटले ना ताई.
नाही.
उद्या देणार आहे स्टार. हं? मी जेवण करतोय सांग.
मामा.
शिवम जेवण करतो. थांब.
एस.
बोल.
बाय साई.
उद्या.
या.
द्या.
या.
मी उद्या.
माझे मला.
उद्या.
या.
छान.
सा.
अभ्यास.
अभ्यास.
करेल करेल.
दे.
करेल.
माझा बाई बला या बाय या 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 या.
दाखव अंगठी. कोणी केली? कोणी केली अंगठी?
मासी.
हा तुझी आहे, पण कोणी केली?
शी.
काय नाव काय आहे?
आई.
आजी.
आशी.
हा.
आशी.
आजीने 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 मला अंगठी अंगठी केली.
आ. आशी. मला. आजो. आयतो. ही.
छान आहे ना?
शाय.
छान आहे. बघू बघू, छान आहे का?
मी या बोटात घातली, त्या बोटात घालून घेतली की.
छान आहे ना?
बाय. शिवम.
शुभम.
बाय. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की खूप जास्त प्रमाणात पावसाचं वातावरण झालेलं आहे, तर तुम्ही समोर बघू शकताय खूप जास्त प्रमाणात पाऊस होतो आहे आणि थोड्या वेळानंतर आमच्या इथेही सुरू झाला, पण मी व्हिडिओ घेतला नाही. बाहेर बघू शकताय तुम्ही, मुलं खेळत आहेत खाली, पण थोड्या वेळानंतर पाऊस खूप जास्त प्रमाणात सुरू झाला. त्यानंतर म्हटलं आता अंधार पडायला आला, लाईट केव्हाही जाऊ शकते, त्यामुळे मग मी सगळ्यात आधी पोळ्या करून घेतल्या आणि मी जेव्हा पोळ्या करायला लागले तेव्हा परत उजेड पडला, लख्ख प्रकाश पडलेला होता बाजूला.
तर घरात परत पाहुणे वाढल्यामुळे मी चपात्या करून घेत होते. चपात्या करताना मी सगळ्यात आधी गोळे करून ठेवते एकसारखे. एकसारखे गोळे करून ठेवल्यामुळे काय होतं, चपाती एकसारखी होते आणि परत परत गोळे तोडण्यासाठी हात खराब होत नाही. त्यामुळे मग मी करताना सगळ्यात आधी कितीही पीठ असलं तरी त्याचे गोळे करून ठेवते आणि नंतर चपात्या लाटायला घेते, म्हणजे गोळे तोडण्यामध्ये वेळ पण जात नाही आणि हात पण खराब होत नाहीत. तर तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की चपाती लाटताना मी चपाती उलटी सुलटी करत नाही, एका साईडनेच लाटून घेते आणि भाजतानासुद्धा मी त्याच पद्धतीने भाजते. चपाती फक्त 3 ते 4 वेळा उलटी करते मी भाजतानासुद्धा. आधी कॉन्शियस असायचे मी की चपाती फुगेल की नाही किंवा चाडं म्हणजे पातं कोणत्या प्रकारे करू म्हणजे चपाती फुगेल. पण आता मला कोणत्याही पातं बनवून कोणत्याही प्रकारे चपाती अगदी छान बनवता येते. पहिले मला असं वाटायचं की ही 4 पुडाची चपाती केल्यानंतर चपाती फुगत नाही, हवा निघून जाते, म्हणून मी मोदकाची सारखी करायची. पण मग आता कोणत्याही पद्धतीने केली तरी चपाती अगदी व्यवस्थित आणि छान होते. शिवम आणि दादा खाली खेळायला गेलेले होते, त्याचे पप्पा भाजी आणण्यासाठी गेलेले होते. त्यामुळे मग म्हटलं भाजीला घरात काहीच नव्हतं, मग म्हटलं भाजी नाही तोपर्यंत चपात्या पटापट करून घ्याव्या आणि त्यानंतर ते आल्यानंतर भाजी वगैरे करेल. इथे शिवम आलेला आणि त्याला भूक लागली होती, म्हणून मग तेल मीठ लावून चपाती दिली की तो छान आवडते त्याला, तो खातो. मग त्यामुळे गरम गरम चपाती त्याला ज्यावेळेस अशी खायची असेल त्यावेळेस मी त्याला आवर्जून देते. खरं तर मुलांच्या कलाने घेतलं तर बऱ्यापैकी फरक पडतो. प्रत्येक वेळेसच मुलांना भाजी चपाती आवडेल असं नाही, पण काही वेळेस तुम्ही आवर्जून द्या. पण काही वेळेस त्यांचा जर नुसतीच चपाती खायचा मूड असेल किंवा पराठा खायचा मूड असेल तर आवर्जून त्यांना द्या. तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी माझ्या चॅनलवरती माझा डेली रुटीन शेअर करत असते. पुढे तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग व्लॉग येणार आहेत, त्यामुळे आत्ता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी होऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.